नमस्कार भक्तांनो, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत, जे लोक तुम्हाला इग्नोर करतात, तुम्हाला अजिबात भाव देत नाहीत, किंमत देत नाहीत, तर अशा लोकांसोबत कसं वागायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जे लोक तुम्हाला जाणून बुजून इग्नोर करतात, तुमच्याकडे लक्ष देत नाहीत, तुमच्या असण्याचा किंवा नसण्याचा त्यांना काहीच फरक पडत नाही, तर अशा लोकांसोबत कसं वागायचं? त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला किती त्रास होतो याचे त्या व्यक्तीला काहीच पडलेले नसते. अशा वेळेस आपण त्या व्यक्तीसोबत कसे वागायचे, आपले वर्तन कशा प्रकारे ठेवायचे? जर ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तरीही तुम्ही त्या व्यक्तीला भाव देत असाल किंवा म्हणत असाल, मला का बोलत नाहीस, माझं काय चुकलं, अशा प्रकारे पुन्हा पुन्हा विचारत असाल तर त्या व्यक्तीला समजेल की माझ्याशिवाय याच्या आयुष्यामध्ये दुसरं कोणीच नाही. मग त्या समोरच्या व्यक्तीला समजते की मी कसाही वागलो तरीही हा व्यक्ती माझ्याकडे येणारच, माझ्यासोबत राहणारच. आणि म्हणून जो व्यक्ती भाव खातो त्याला सर्वात प्रथम भाव देणे बंद करा. तुम्ही बिझी व्हा, स्वतःला स्वतःच्या कामामध्ये गुंतवून ठेवा, तेव्हा ती व्यक्ती तुमच्याबद्दल नक्कीच विचार करू लागेल की हा मला काहीच कसं विचारत नाही किंवा मला हा व्यक्ती विसरून गेला का. असे केल्याने तीच व्यक्ती तुम्हाला किंमत देईल आणि तुमच्या मागे लागेल. आपली किंमत आपणच वाढवायची असते. त्या व्यक्तीलाही दाखवून द्या की मीही खूप कामात असतो, मीही खूप बिझी असतो आणि तुझ्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये काहीच अडत नाही. अशा व्यक्तींकडे अचानक दुर्लक्ष करणे हे आपल्यालाही शक्य होत नाही, पण आपण आपल्या भल्यासाठी करावंच लागेल. जर तुम्हाला किंमत देत नसेल तर स्वतःमध्ये बदल करावाच लागेल आणि हा बदल आयुष्यामध्ये तुमच्या हिताचाच असेल. हे सगळं तुम्हाला तेव्हाच शक्य होईल जेव्हा तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवाल. तुम्ही तुमची किंमत कमी करून घेऊ नका. तू कुठे होतास, मला का सांगितले नाही, मला का विचारला नाहीस, असे प्रश्न विचारून जास्त भाव देत बसू नका. त्यांच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही जास्त ढवळाढवळ करू नका, त्यामुळेही तुम्हाला ते इग्नोर करत असतात. जर एखादी गोष्ट त्याला आवडत नसेल तर तुम्ही करू नका. परिस्थितीनुसार वर्तन बदला. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही, असे बोलणे प्रथम बंद करा. यासाठी तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा, स्वतःला महत्त्व द्या, तेव्हाच समोरची व्यक्ती तुम्हाला महत्त्व देईल. स्वतःमध्ये बदल घडवा. आपण कुठे चुकतो, आपण काय केले पाहिजे यावर काम करा आणि तुमच्या चुका दुरुस्त करा. तुम्ही स्वतःला डेव्हलप करा.
ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी नक्की करा. आनंदी राहा. स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, त्यामध्ये तुमचा वेळ घालवा आणि तुमचे व्यक्तिमत्व भारदस्त करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्यांचे नाही तर दुसऱ्यांनी तुमचे आचरण केले पाहिजे. स्वतःला एवढे परफेक्ट बनवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ॲटिट्यूडमध्ये जगायला शिका. नवीन गोष्टी आत्मसात करायला शिका. असे जगा की समोरच्या व्यक्तीला आपल्याकडे पाहून त्याची जगण्याची इच्छा झालीच पाहिजे. सर्वांना तुमचा हेवा वाटला पाहिजे असे जगा. तुमच्याकडे पाहून त्यांना वाटलं पाहिजे की अरे, याच्याकडे एवढं सुख कुठून आलं, याला एवढं कशाचं सुख आहे की तो आयुष्यामध्ये नेहमी एवढा आनंदी असतो. म्हणून प्रत्येकाने आयुष्यामध्ये स्वतःला खुश आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. यासाठी स्वभावात बदल करणे फार महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या वर्तन, विचारात, स्वभावात बदल कराल तेव्हा समोरची व्यक्ती आपोआप बदलेल आणि तुमच्यामध्ये झालेला बदल तो नक्कीच स्वीकारेल. त्याच्याकडून झालेल्या सर्व चुकांना तो दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. जर त्या व्यक्तीला तुमची गरज असेल तर तो व्यक्ती तुमच्यासोबत नाते टिकवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.